नमस्कार मित्रांनो, माझ्या Gajar Dnyanacha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूर जिल्ह्याविषयी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी आणि व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोल्हापूर हा महाराष्ट्राच्या अतिदक्षिणेकडील जिल्हा आहे, जो पुणे या प्रशासकीय विभागामध्ये येतो. कोल्हापूर हा जिल्हा उत्तर दक्षिण असा पसरलेला असून शिरोळ तालुक्याचा काही भाग हा पूर्व भागात सुद्धा पसरलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्याचा दक्षिण भाग सिंधुदुर्ग जिल्हा व कर्नाटक राज्याशी लागून आहे, तर पूर्वेचा काही भाग कर्नाटक व सांगलीसोबत जोडला गेला आहे. पश्चिम भागाला कोकणातील रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यांच्या सीमा लागून आहे, तर उत्तरेला सांगली जिल्हा सीमा लागून आहे. कोल्हापूर जिल्हा सीमा सह्याद्री पर्वताला लागून आहे. त्याचबरोबर हा प्रदेश घाटमाथ्यावर असल्याकारणाने काही ठिकाणी पावसाचे प्रमाण जास्त आहे. सह्याद्री पर्वताला लागून असलेला काही भाग डोंगराळ व जंगलाचा आहे, जसे राधानगरीचा जो भाग आहे तो आणि चांदोली अभयारण्याचा जो भाग आहे तो जरा डोंगराळ व जंगलाचा आहे. या जिल्ह्यातील गगनबावडा, पन्हाळा, शाहूवाडी, आजरा, चंदगड, राधानगरी या प्रदेशामध्ये किंवा या तालुक्यांमध्ये पावसाळ्यामध्ये जास्त पाऊस पडतो. कोल्हापूर जिल्हा उत्तर पूर्व दक्षिण असा पसरलेला असल्यामुळे व जिल्हा मुख्यालय हे जिल्ह्याच्या उत्तर भागात असल्यामुळे काही तालुके हे जिल्हा मुख्यालयापासून लांब आहेत. मात्र असे जरी असले तरी जिल्हा मुख्यालयासोबत हे लांबचे तालुके सुद्धा रोडने वेल कनेक्ट आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात एकूण 12 तालुके आहेत. शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा, चंदगड, गडहिंग्लज, कागल, करवीर, शिरोळ, हातकणंगले असे हे 12 तालुके आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर हे जिल्हा मुख्यालय असून कोल्हापूरसाठी तालुका मुख्यालय हे करवीर नावाने ओळखले जाते, जे जिल्हा मुख्यालय कोल्हापूर येथेच आहे. त्याचबरोबर भुदरगड तालुक्याचे सुद्धा तालुका मुख्यालय हे भुदरगड नसून गारगोटी हे ठिकाण आहे. भुदरगड हे जरी तालुक्याचे नाव असले तरी सर्व शासकीय कार्यालये ही गारगोटी या ठिकाणी आहे. कोल्हापूरमधील हातकणंगले, कागल, पन्हाळा, राधानगरी हे 4 तालुके जिल्हा मुख्यालयाला लागून आहेत. जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी असणारे करवीर तालुका मुख्यालय सोडून इतर तालुका मुख्यालय किंवा तालुके हे जिल्हा मुख्यालयापासून पुढीलप्रमाणे अंतरावर आहेत. कोल्हापूर ते शिरोळ 43 किलोमीटर, कोल्हापूर ते हातकणंगले 23 किलोमीटर, कोल्हापूर ते शाहूवाडी 47 किलोमीटर, कोल्हापूर ते पन्हाळा 23 किलोमीटर, कोल्हापूर ते गगनबावडा 58 किलोमीटर, कोल्हापूर ते राधानगरी जवळपास 55 किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर कोल्हापूर ते भुदरगड किंवा गारगोटी हे अंतर 53 किलोमीटरचे आहे. कोल्हापूरपासून आजरा हा तालुका जवळपास 90 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे, तर कोल्हापूरपासून चंदगड हा तालुका 110 किलोमीटर अंतरावर आहे. कोल्हापूरपासून गडहिंग्लज हा तालुका 65 किलोमीटर अंतरावर आहे, तर कोल्हापूरपासून कागल हे अवघ्या 16 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे.
कोल्हापूर जिल्हा मुख्यालय हे उत्तर भागात असल्यामुळे काही तालुके जिल्हा मुख्यालयापासून लांब जरी वाटत असले तरी जिल्हा मुख्यालयासोबत हे लांबचे तालुकेसुद्धा रोडने वेल कनेक्ट आहेत. कोल्हापूर जिल्हा मुख्यालय हे सर्व सुखसोयी सुविधांनी परिपूर्ण असे शहर आहे. शिक्षण, आरोग्याच्या येथे चांगल्या सोयी उपलब्ध आहे. कोल्हापूर जिल्हा मुख्यालय ऐतिहासिक पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा मुख्यालय हे महानगरपालिका क्षेत्र असल्यामुळे येथे राहण्याची व इतर सुविधासुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळतील. कोल्हापूर येथे तालुका मुख्यालय हे करवीर नावाने आहे. करवीर तालुका मुख्यालय हे तालुक्याच्या पूर्व भागात एका बाजूला असल्याकारणाने तालुक्यातील अतिदक्षिण व अतिपश्चिमेकडील काही गावे ही थोडी लांब अंतरावर आहेत. तालुका मुख्यालयापासून अतिदक्षिणेकडील शेवटचे गाव निगवे खालसा हे 25 किलोमीटर अंतरावर आहे, तर अतिपश्चिमेकडील शेवटचे गाव मांजरवाडी हे 33 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजेच करवीर तालुका सीमा ही फार तर 35 किलोमीटरच्या आतमध्येच येते. तालुका मुख्यालयापासून कोणतेही गाव मिळाले तर तुम्ही तालुका किंवा जिल्हा मुख्यालयावरून ये जा करू शकता. रजपूतवाडी, दिंडनेरली, गणेशवाडी असे काही मोठी गावे या करवीर तालुक्यामध्ये आहेत. यात करवीर तालुक्यामध्ये रोडची कनेक्टिव्हिटीसुद्धा चांगली आहे. तुम्ही एकतर जिल्हा मुख्यालय किंवा जवळचे एखादे मोठे गाव येथून ये जा करू शकता. यानंतर हातकणंगले हा तालुका जिल्हा मुख्यालयाला लागून आहे व सपाटीवर आहे. त्याचबरोबर या भागात बऱ्यापैकी औद्योगिकीकरण झाले आहे, त्यामुळे हा भाग बऱ्यापैकी विकसित आहे. तालुका क्षेत्रफळाच्या दृष्टीने तसा लहान आहे व मोठी मोठी गावेसुद्धा या तालुक्यामध्ये आहे. त्यामुळे राहण्याची, शिक्षणाची व आरोग्याची येथे चांगली सुविधा उपलब्ध आहे. बाजूलाच जिल्हा मुख्यालय हे अगदी 23 किलोमीटरवर आहे. त्यामुळे कोणतेही गाव मिळाले तरी तुम्ही जिल्हा मुख्यालय किंवा हातकणंगले तालुका मुख्यालयावरून किंवा बाजूच्या एखाद्या मोठ्या गावावरून सुद्धा तुम्ही ये जा करू शकता. हातकणंगले तालुका मुख्यालय हे तालुक्याच्या पूर्व बाजूला एक साईड आहे. तालुका मुख्यालयापासून उत्तरेला असणारे शेवटचे गाव निळेवाडी 33 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे कुठलेही गाव जर मिळाले तर फार तर ते 35 किलोमीटरच्या आतमध्ये येते. हातकणंगले तालुक्याच्या उत्तरेला सांगली जिल्हा, पश्चिमेला पन्हाळा तालुका, करवीर तालुका व दक्षिणेला कागल तालुका तसेच कर्नाटक राज्याची सीमा लागून आहे. तर पूर्वेला शिरोळ तालुका सीमा लागून आहे. हातकणंगले तालुक्यात बऱ्यापैकी औद्योगिकीकरण झाले आहे. त्यामुळे मोठमोठी गावे, बाजारपेठा आहेत. त्यामुळे कोणतेही गाव जरी मिळाले तरी तुम्ही इथे राहण्याची व येण्याजाण्याची चांगली सोय होऊ शकते. शिरोळ हा कोल्हापूरमधील पूर्वेला असणारा शेवटचा तालुका आहे, जो आपली उत्तर पूर्व सीमा सांगलीमधील मिरज तालुक्यासोबत शेअर करतो. दक्षिण सीमा कर्नाटक राज्याला लागून आहे. तालुक्याच्या पश्चिमेला हातकणंगले तालुका लागून आहे. तालुका क्षेत्रफळाच्या दृष्टीने लहान असून बऱ्यापैकी शहरीकरण व औद्योगिकीकरण झालेला तालुका आहे. मोठमोठी गावे असून बाजारपेठासुद्धा मोठ्या आहेत. त्यामुळे कुठलेही गाव जरी मिळाले तरी राहण्याची चांगली सोय होऊ शकते. शिरोळ तालुका सीमा ही फार तर तालुका मुख्यालयापासून 25 किलोमीटरच्या आसपास आहे. त्यामुळे येथील कोणतेही गाव तुम्ही घेऊ शकता. रोडची कनेक्टिव्हिटीसुद्धा चांगली आहे.
पन्हाळा तालुका हा ईशान्य नैऋत्य उत्तर दक्षिण असा निमुळता पसरलेला आहे, ज्याच्या उत्तरेला शाहूवाडी तालुका आहे व उत्तरेचा काही भाग हा सांगली जिल्ह्याला लागून आहे. पश्चिम भाग रत्नागिरी जिल्ह्याला लागून आहे, तर पूर्वेला हातकणंगले तालुका लागून असून दक्षिणेला करवीर तसेच राधानगरी व गगनबावडा या तालुक्यांच्या सीमा लागून आहेत. पन्हाळा तालुका मुख्यालय हे पन्हाळा किल्ल्यावरच आहे. तालुक्यामधील अतिदक्षिणेचे शेवटचे गाव पानोरे हे तालुका मुख्यालयापासून 35 किलोमीटर अंतरावर आहे, तर पश्चिमेला असणारे वाशी हे गाव 48 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजेच तालुका सीमा ही साधारणतः 45 ते 50 किलोमीटरच्या अंतरावर आहे. पन्हाळा तालुक्याचा दक्षिण पश्चिम हा भाग थोडा दुर्गम, डोंगराळ आणि जास्त पावसाचा आहे. असे जरी असले तरी पन्हाळा तालुक्यामध्ये रोडची कनेक्टिव्हिटी बऱ्यापैकी आहे. त्यामुळे पन्हाळा तालुक्यातील कोणतंही एखादं गाव मिळालं तर तुम्ही त्या गावाच्या आजूबाजूला असणारं एखादं मोठं गाव किंवा तालुका मुख्यालय किंवा बाजूचं तालुका मुख्यालय किंवा बाजूच्या तालुक्यातील एखादं मोठे गाव इथून तुम्ही ये जा करू शकता. पन्हाळा तालुक्यामध्ये कोडोली, बोरपाडळे, कनेरी, काळे, पोहाळवाडी, कोतोली यासारखी काही मोठी गावे आहेत. इथे रोडची कनेक्टिव्हिटी बऱ्यापैकी आहे, त्यामुळे ये जा होऊ शकते. शाहूवाडी हा कोल्हापूरमधील अतिउत्तरेला असणारा जिल्ह्यातील शेवटचा तालुका आहे. शाहूवाडीच्या पुढे पश्चिमेला रत्नागिरी जिल्हा सीमा सुरू होते, तर उत्तरेला सांगली जिल्हा सीमा लागून आहे. दक्षिण व पूर्व बाजूला पन्हाळा तालुका सीमा लागून आहे. शाहूवाडी तालुका उत्तरेला निमुळता व दक्षिणेला पसरट असा असून उत्तर दक्षिण असा विस्तारलेला आहे. शाहूवाडी तालुका मुख्यालय हे तालुक्याच्या मधोमध आहे. तालुक्याचा काही भाग हा थोडा दुर्गम आणि डोंगराळ आहे. तसेच पावसाळ्यात येथे बऱ्यापैकी पाऊस पडतो. शाहूवाडी तालुक्याच्या वायव्य भागात असणाऱ्या चांदोली राष्ट्रीय उद्यानाचा जो परिसर आहे तो थोडा दुर्गम आणि जास्त पावसाचा तसेच डोंगराळ आहे. शाहूवाडी तालुक्यापासून अति वायव्येला असणारे शेवटचे गाव उखळू हे साधारणतः 45 किलोमीटर अंतरावर आहे. हे गाव चांदोली राष्ट्रीय अभयारण्याला लागून आहे. त्याचबरोबर शाहूवाडी तालुका मुख्यालयापासून अतिदक्षिणेला असणारे बरकी, इंजोडी, सावर्डी ही गावे साधारणतः 32 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजेच शाहूवाडी तालुका सीमा ही साधारणतः 40 ते 45 किलोमीटर अंतरापर्यंत आहे. शाहूवाडी तालुक्यातील कुठलेही एखादे गाव मिळाले तरी तुम्हाला तालुका मुख्यालय किंवा त्या गावाच्या बाजूला असणारे एखादे मोठे गाव येथून येण्याजाण्याची सोय होऊ शकते. या शाहूवाडीमध्ये बांबवडे, मलकापूर, अल्तूर, म्हसवडे, उदगिरी, आंबा यासारखी काही मोठी गावे आहेत जिथून तुम्ही ये जा करू शकता. तालुक्यामध्ये रोडची कनेक्टिव्हिटी बऱ्यापैकी असल्यामुळे तुमची जर स्वतःची गाडी असेल तर तुम्ही तालुक्याच्या कुठल्याही भागातून ये जा करू शकता.
तसेच बऱ्याचशा गावांसाठी महामंडळाची ST बसची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. गगनबावडा हा कोल्हापूरमधील एक लहान तालुका असून उत्तर दक्षिण असा साधारणतः विस्तारलेला आहे, ज्याची दक्षिण पूर्व सीमा ही राधानगरी तालुक्यासोबत लागून आहे, तर उत्तर व पूर्व सीमा ही पन्हाळा तालुक्याला लागून आहे, तर पश्चिम सीमा ही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या काही भागाला लागून आहे. गगनबावडा हा तालुका थोडाफार दुर्गम व डोंगराळ आहे. पावसाळ्यात इथे पावसाचे प्रमाण बरेच असते. सह्याद्री पर्वत भागाला लागून असल्याकारणाने व पावसाचे प्रमाण जास्त असल्याने हिरवेगार डोंगर व थंड वातावरण आल्हाददायक असते. दुर्गम डोंगराळ असला तरी जाण्यायेण्यासाठी रस्त्याची सुविधा आहे. कोल्हापूरवरून गगनबावडासाठी बऱ्याच बसेस उपलब्ध आहेत. गगनबावडा तालुका मुख्यालय ठिकाणी राहण्याची चांगली सोय होऊ शकते. तालुका मुख्यालयापासून ईशान्येला असणारे सर्वात शेवटचे गाव खाडुळे हे 34 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे तालुक्यातील कोणतेही गाव हे साधारणतः 30 ते 40 किलोमीटर या रेंजमध्ये येते. तालुका जरी दुर्गम असला, पावसाचं प्रमाण असलं आणि डोंगराळ असला तरी रोडची कनेक्टिव्हिटी बऱ्यापैकी आहे. त्यामुळे तुमची स्वतःची गाडी जर असेल तर तुम्ही तालुक्याच्या कुठल्याही भागातून तालुका मुख्यालय किंवा तालुक्यामधील एखादं मोठं गाव किंवा बाजूचं तालुका मुख्यालय किंवा तालुक्यातील एखाद्या मोठ्या गावावरून तुम्ही ये जा करू शकता. गगनबावडा तालुका तसा पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे, त्यामुळे इथे बऱ्यापैकी सुविधा उपलब्ध आहेत. कागल हा कोल्हापूरमधील जिल्हा मुख्यालयाच्या दक्षिणेकडील सीमेला लागून असणारा तालुका आहे, जो फक्त 19 किलोमीटर अंतरावर आहे. कागल उत्तर दक्षिण असा पसरलेला तालुका असून क्षेत्रफळाच्या दृष्टीने तसा लहान तालुका आहे. कागल हे तालुका मुख्यालय तालुक्याच्या उत्तर दिशेला आहे. तालुका मुख्यालयापासून अतिदक्षिणेला असणारे शेवटचे गाव मांगनूर हे 47 किलोमीटर आहे. कागल तालुक्यामध्ये कोणतेही गाव मिळाले तर बाजूच्या गारगोटी किंवा गडहिंग्लज तालुका मुख्यालयावरून तुमची राहण्याची किंवा येण्याजाण्याची सोय होऊ शकते. कागल हा बऱ्यापैकी विकसित असा तालुका असून या तालुक्यामध्ये येण्याजाण्यासाठी रस्त्यांची चांगली सुविधा आहे. कागलमध्ये म्हाकवे, बिद्री, मुरगुड यासारखी मोठी गावे आहेत. मुरगुड या गावी तर नगरपरिषदसुद्धा आहे. त्यामुळे या तालुक्यात कुठलेही गाव मिळाले तर तुम्ही बाजूच्या एखाद्या मोठ्या गावावरून ये जा करू शकता. कागल तालुक्याच्या दक्षिणेला आजरा, गडहिंग्लज या तालुक्यांच्या सीमा लागून आहे, तर उत्तरेला हातकणंगले, करवीर हे तालुके लागून आहेत. पूर्वेला कर्नाटक राज्याची मोठी सीमा या तालुक्याला लागून आहे, तर पश्चिमेला राधानगरी व भुदरगड या तालुक्यांच्या सीमा लागून आहेत. गडहिंग्लज हा कोल्हापुरातील दक्षिण भागात असणारा लहान तालुका आहे. हा तालुका उत्तर दक्षिण असा पसरलेला असून याच्या उत्तर पूर्व भागाला कर्नाटक राज्याची सीमा लागून आहे, तर दक्षिण सीमा चंदगड तालुक्याला लागून आहे. पूर्वेला आजरा हा तालुका आहे. तालुका मुख्यालय तालुक्याच्या उत्तरेला आहे. तालुक्याच्या अतिदक्षिणेला असणारे शेवटचे गाव यामेहट्टी 31 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे तालुक्यातले कुठलेही गाव घेतले तरी फार तर 35 किलोमीटर अंतरावर वसलेले असेल.
तालुक्यामध्ये काही भाग हा डोंगराळ जरी असला तरी रस्ते मार्गाने गावे जोडली गेली आहेत व गावे तालुक्यापासून जवळच्याच अंतरावर आहेत, जिथून तुम्ही ये जा करू शकता. आरोग्य शिक्षणाच्या येथे चांगल्या सुविधा उपलब्ध आहेत. राधानगरी हा तालुका उत्तर दक्षिण असा पसरलेला असून तालुका मुख्यालय हे तालुक्याच्या मध्यवर्ती भागात आहे. राधानगरी तालुक्याचा पश्चिम भाग डोंगराळ व जंगलाने व्यापलेला आहे. या भागात पावसाचे प्रमाणसुद्धा जास्त असते. राधानगरी तालुक्याच्या पश्चिम भागात दाजीपूर वन्यजीव अभयारण्य तसेच राधानगरी अभयारण्य आहे. सह्याद्री पर्वतरांगांमुळे डोंगराळ व जंगलाने व्यापलेल्या या भागात पावसाचे प्रमाणसुद्धा जास्त आहे. त्यामुळे काही भाग दुर्गम आहे. मात्र असे जरी असले तरी रोडच्या कनेक्टिव्हिटीमुळे गावांमधून स्वतःची गाडी जर असेल तर आपण ये जा करू शकतो. राधानगरी तालुका मुख्यालयापासून अतिपूर्वेकडील शेवटचे गाव चांदेकरवाडी ही 27 किलोमीटर अंतरावर आहे, तर अतिउत्तरेकडे असणारं गवाशी हे गाव 35 किलोमीटरच्या आसपास आहे. म्हणजेच राधानगरी तालुका सीमा ही साधारणतः 35 ते 40 किलोमीटर अंतराची आहे. राधानगरी तालुक्याच्या उत्तरेला करवीर, पन्हाळा व गगनबावडा तालुका सीमा लागून आहेत, तर पूर्वेला कागल आणि भुदरगड तालुक्याच्या सीमा लागल्या आहेत. पश्चिमेला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी, कणकवली या तालुक्यांच्या सीमा लागून आहेत आणि दक्षिणेला भुदरगड, कुडाळ या तालुक्यांचा भाग लागून आहे. राधानगरी तालुका पूर्व भागात बऱ्यापैकी विकसित असून या भागात रस्त्यांची सोय बऱ्यापैकी आहे. त्यामुळे स्वतःच्या गाडीने ये जा करता येऊ शकते. करवीर तालुका सीमा लागून असलेली किंवा कागल सीमा लागून असलेली गावे जर मिळाली तर तेथील तालुका मुख्यालय किंवा जवळचं जे एखादं मोठं गाव आहे तिथून तुम्ही ये जा करू शकता. भुदरगड हा तालुका तसा क्षेत्रफळाच्या दृष्टीने लहान तालुका आहे. ईशान्य नैऋत्य पसरलेला हा तालुका जिल्ह्याच्या दक्षिण भागात आहे. भुदरगड हा ऐतिहासिक किल्ला येथे आहे, त्यावरूनच या तालुक्याचे नाव भुदरगड ठेवण्यात आले आहे. मात्र तालुका मुख्यालय किंवा प्रशासकीय कामकाजासाठी गारगोटी हे ठिकाण आहे. भुदरगड हे फक्त तालुक्याचे नाव असून तालुका मुख्यालय गारगोटी येथे आहे. भुदरगड किंवा गारगोटी तालुका मुख्यालय हे तालुक्याच्या उत्तर भागात आहे. या तालुक्याचा नैऋत्य भाग हा थोडा डोंगराळ आणि जंगलाने व्यापलेला आहे. भागात पावसाचे प्रमाणसुद्धा बऱ्यापैकी आहे. तालुक्याचा नैऋत्य दक्षिण भाग हा थोडा दुर्गम प्रदेश आहे. मात्र रोडची कनेक्टिव्हिटी असल्यामुळे तुम्ही स्वतःच्या गाडीने तालुका मुख्यालय किंवा बाजूचं एखादं मोठं गाव येथून ये जा करू शकता. गारगोटी येथे तुम्हाला शिक्षण व राहण्याची सोय उपलब्ध आहे. गारगोटी तालुका मुख्यालयापासून नैऋत्येकडे असणारे सर्वात शेवटचे गाव चिक्केवाडी 50 किलोमीटर अंतरावर आहे. बाजूच्या तालुक्यातील मोठे गाव किंवा तालुका मुख्यालय किंवा तालुक्यातील एखादं मोठं गाव येथून तुम्ही येथे ये जा करू शकता. भुदरगड तालुक्यामध्ये किंवा गारगोटी तालुक्यामध्ये मुदाळ, पिंपळगाव, सोनारवाडी, मडिलगे बुद्रुक, कूर यासारखी काही मोठी गावे आहेत. भुदरगड तालुक्याच्या उत्तरेला कागल, राधानगरी या तालुक्यांच्या सीमा लागून आहेत, तर दक्षिणेला आजरा या तालुक्यांची सीमा लागलेली आहे. पश्चिमेला सिंधुदुर्ग जिल्हा सीमा लागून आहे, तर पूर्वेला आजरा आणि कागल या दोन तालुक्यांच्या सीमा लागलेल्या आहेत.
आजरा हा कोल्हापूरमधील दक्षिणेकडील तालुका असून क्षेत्रफळाच्या दृष्टीने तसा लहान तालुका आहे. आजरा हा काहीसा डोंगराळ आणि दुर्गम भागात येतो. इथे पावसाचे प्रमाणसुद्धा जास्त असते, त्यामुळे हा तालुका नेहमी हिरवळीने नटलेला असतो. आजरा तालुक्यातील नैऋत्येला असलेले शेवटचे गाव कितवडे येथे जास्त पाऊस पडतो. आजरा तालुका मुख्यालय तालुक्याच्या मध्यभागात आहे. तालुका मुख्यालयापासून ईशान्येला असलेले शेवटचे गाव बहिरेवाडी 26 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे, तर नैऋत्येला असलेले कितवडे हे गाव 24 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजेच तालुका मुख्यालयापासून तालुक्यातील कोणतेही गाव हे साधारणतः 30 किलोमीटरच्या रेंजमध्ये आहे. तालुक्यामध्ये गवसे, मडिलगे, उत्तूर यासारखी काही मोठी गावे आहेत. तालुका मुख्यालय किंवा बाजूचे एखादे मोठे गाव किंवा बाजूचे तालुका मुख्यालय येथून तुम्ही ये जा करू शकता. तालुका जरी डोंगराळ, दुर्गम, जास्त पावसाचा असला तरी रोडची कनेक्टिव्हिटी बऱ्यापैकी असल्यामुळे तुम्ही जवळच्या एखाद्या मोठ्या गावावरून किंवा तालुक्यावरून ये जा करू शकता. चंदगड हा अतिदक्षिणेकडील शेवटचा तालुका असून जिल्हा मुख्यालयापासून सर्वात लांबचा तालुका आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने इतर तालुक्यांपेक्षा हा तालुका थोडा मोठा आहे. चंदगड हा इतर तालुक्यांच्या मानाने फारसा विकसित नसलेला दुर्गम, जंगल व डोंगराळ भाग असलेला तालुका आहे. त्याचबरोबर चंदगडमध्ये जास्त पाऊस पडतो. जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्राच्या शेवटच्या सीमेवर असणाऱ्या या तालुक्याचा पश्चिम भाग हा डोंगराळ, दुर्गम व जास्त पावसाचा व जंगलाने व्यापलेला आहे, तर पूर्वेकडील भाग त्या मानाने कमी दुर्गम व पावसाचे प्रमाण मध्यम स्वरूपाचे असलेला आहे. चंदगड तालुका मुख्यालय तालुक्याच्या उत्तर भागात आहे. तालुका मुख्यालयापासून अतिपूर्व ईशान्येला असणारे यारतनहट्टी हे गाव 44 किलोमीटर अंतरावर आहे, तर अतिदक्षिणेकडील शेवटचे गाव खालसा म्हाळुंगे हे 47 किलोमीटर अंतरावर वसलेले आहे. तालुका मुख्यालयापासून तालुक्याची सीमा साधारणतः 50 किलोमीटरच्या आसपास आहे. अगदी तालुका मुख्यालयावरून ये जा करणे शक्य नसले तर तुम्ही बाजूचे एखादे मोठे गाव पाहून तेथून तुम्ही ये जा करू शकता. चंदगडमध्ये सडेगुडवळे, पाटणे, नगनवाडी, दाटे, तुर्केवाडी, हलकर्णी, कर्वे, शिनोली यासारखी काही मोठी गावे आहेत. चंदगड तालुक्याच्या दक्षिण पूर्व सीमेला कर्नाटक राज्य सीमा लागून आहे, तर उत्तरेला आजरा, गडहिंग्लज या तालुक्यांच्या सीमा लागून आहेत. पश्चिमेला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी, दोडामार्ग या तालुक्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. चंदगड तालुका दुर्गम किंवा डोंगराळ असला तरी रोडच्या कनेक्टिव्हिटीमुळे बाजूच्या एखाद्या मोठ्या गावावरून तुम्ही ये जा करू शकता. कोल्हापूरमधील शाहूवाडी, गगनबावडा या तालुक्यांचा पश्चिम भाग, चंदगडचा पश्चिम भाग, आजरा, राधानगरी, पन्हाळ्याचा पश्चिम भाग हा भाग थोडा दुर्गम, डोंगराळ व जंगलाचा आहे, मात्र स्वतःच्या गाडीने ये जा होऊ शकते. तर करवीर, कागल, शिरोळ, गडहिंग्लज, हातकणंगले हे तालुके विकसित आहेत, शहरीकरण झालेले आहे. तसेच बऱ्यापैकी बाजारपेठासुद्धा उपलब्ध असणारे तालुके आहेत.
कोल्हापूरमधून जाणारा एकमेव रेल्वे मार्ग कोल्हापूरला मुंबई, नागपूर, पुणे या मोठ्या शहरांना जोडतो. कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज टर्मिनस हे रेल्वे स्टेशन आहे, ज्याचा स्टेशन कोड KOP असा आहे. त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये हातकणंगले येथे सुद्धा रेल्वे स्टेशन आहे. कोल्हापूर रेल्वे स्टेशनवरून मुंबई आणि पुणेसाठी महालक्ष्मी एक्सप्रेस 17412 व कोयना एक्सप्रेस 11030 या गाड्या उपलब्ध आहे. पुणेसाठी महाराष्ट्र एक्सप्रेस 11039 आणि कोल्हापूर पुणे स्पेशल 01024 यासारख्या गाड्या उपलब्ध आहेत. तर नागपूरसाठी महाराष्ट्र एक्सप्रेस 11039 ही गाडी उपलब्ध आहे. म्हणजेच ट्रेन मार्गाने तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात पोहोचू शकता. कोल्हापूर महाराष्ट्रातील सर्वच जिल्हा मुख्यालय किंवा जिल्ह्यांसोबत रस्तेमार्गाने जोडले गेले आहे. कोल्हापूरसाठी रोडची कनेक्टिव्हिटी चांगली आहे. कोल्हापूर कोकणासोबत पुढील मुख्य घाट रस्त्यांनी जोडले गेले आहे. कोल्हापूर कोकणातील रत्नागिरी जिल्ह्याला आंबा घाट व अणुस्कुरा घाट मार्गाने जोडले गेले आहे. तर फोंडा घाट मार्गे सिंधुदुर्गमधील कणकवलीला कोल्हापूरसोबत जोडतो. इतरही लहान घाटमार्ग कोकणाला कोल्हापूरसोबत जोडतात. महाराष्ट्राच्या पूर्व भागातील अभियोग्यताधारकांनी किंवा लांबच्या जिल्ह्यातले जे अभियोग्यताधारक आहेत त्यांनी करवीर, शिरोळ, हातकणंगले, पन्हाळा, कागल, गगनबावडा या तालुक्यांची निवड करावी. सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव येथील अभियोग्यताधारक करवीर, कागल, शिरोळ, हातकणंगले, शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा हे तालुके निवडू शकता. कोल्हापूर हा महाराष्ट्रातील अतिदक्षिणेचा जिल्हा असल्याकारणाने व जिल्ह्याचा विस्तारसुद्धा उत्तर दक्षिण असल्याकारणाने सर्वांना उत्तरेला असणारे तालुके सोयीचे ठरू शकतात. मात्र सर्वांनाच हेच तालुके मिळणार नाहीत. त्यामुळे समुपदेशनवेळी आपला नंबर येईपर्यंत जे तालुके आपल्याला रिक्त म्हणून दाखवतील त्यामधीलच एखादी शाळा आपल्याला निवडावी लागणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथील अभियोग्यताधारक शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी, चंदगड, आजरा हे त्यांच्या जिल्ह्याच्या सीमेला लागून असणारे तालुके निवडू शकता. कोल्हापूर हा निसर्गसौंदर्याने नटलेला जिल्हा आहे. तसेच येथील वातावरणसुद्धा आल्हाददायक असते. येथे खाण्याची चांगली चंगळ आहे. पर्यटनासाठी सुद्धा इथे बरेच पर्याय उपलब्ध आहे. कोल्हापूरमधील 3.5 पीठांपैकी एक शक्तिपीठ अंबाबाई मंदिर, दख्खनचा राजा ज्योतिबा मंदिर, नृसिंहवाडी यासारखी धार्मिक पर्यटन स्थळे आहेत. कोल्हापूरमध्ये पन्हाळा किल्ला, रंकाळा तलाव, न्यू पॅलेस म्युझियम, कणेरी मठ, गगनबावडा, विशाळगड यासारखे पर्यटनस्थळे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर राधानगरी, दाजीपूर, चांदोली राष्ट्रीय अभयारण्य यासारखी अभयारण्यसुद्धा येथे पर्यटनासाठी म्हणून प्रसिद्ध आहेत. तर ही होती कोल्हापूर जिल्हा माहिती. माहिती आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी आणि व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.